काय झालं तुला? ताप आली?
खोकला यायला.
खोकला ताप आली?
हा.
कस काय हेरीच आली?
गेलीस. हा.
काय काल काय खाल्लं होतं तुया?
काय नाही खाल्लंय.
काय नव्हतं खाल्लं?
हा.
मग कस काय आली ताप?
गेलीस म्हणूनच आली.
हे रे, काल चिचा कोणा खाल्ल्या होत्या?
शिष्य.
तुया खाल्ल्या होत्या ना?
हा.
मग चिचा खाल्ल्यावर खोकला येणार का नाही?
येणार आहे.
मग आता इंजेक्शन घ्यायचं ना?
नेशन नाही लात नसते.
नसतं का? मग कवा घ्यायचं असतंय?
हा. औषध प्यावं लागतं. औषध औषध संपल्यावर पुन्हा आणावं लागतं मग.
औषध प्यावं लागतंय. औषध संपल्यावर पुन्हा लागतं. इंजेक्शन घ्यायचं नाही? पाहू दे, इंजेक्शन घेऊ दे. बघ, बस खाली, खाली खाली बस, खाली बस.
हम्म.
इंजेक्शन देऊ दे. मलाच का? डॉक्टरला इंजेक्शन नसतंय, पेशंटला असते. अहो पेशंटला असते हो, डॉक्टरला नसतं इंजेक्शन. मी डॉक्टर आहे ना.
नाही, डॉक्टर बुजून राहिले.
मी कोण आहे? मी कोण आहे?
डॉक्टर.
पेशंट कोण आहे? तू. मग आता मित्रांनो सांगा, डॉक्टरला इंजेक्शन द्यायला पाहिजे का पेशंटला?
मी.
पेशंटला. हां थांब, उभा राहा, उभा राहा, झोप.
हा.
हां झोपा, असं झोपा. हां झोपा.
गो डॉक्टर बाय दुखायला ना दमाना द्या ना.
हां हम्म. दुखाले?
हा.
बरं मग दबान देऊ का?
हा.
अजून देतो. अरे बाप, गोळीच का डायरेक्ट?
डिस्कॉम.
मग आता लागेल की मला गोळी दिल्या.